यांना गुडगुडा नाड गुडगुडा टिक्क्या टिक्क्या टिक्क्या. नमस्कार मंडळी आणि राम राम माझ्या लांब लांबच्या चाहत्यांनो, तुमचं मनापासून सहर्ष स्वागत आहे माझ्या कोऱ्या करकरीत युट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे the raj shelar. Subscribe केलेलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. कुठल्याही प्रकारची वायफळ चर्चा न करता आपण डायरेक्ट मुद्द्याला हात घालूया. आता तुम्हाला तर माहितीच आहे, इंस्टाग्राम वरती आपण रोस्टिंग मध्ये धुमाकूळ घातलेलाच आहे आणि आता आपण आलेलो आहे युट्यूब वरती धिंगाणा घालायला. आणि या रोस्टिंगचा होस्ट मी स्वतः आहे आणि आजचा आपला गेस्ट आहे सिन्नर तालुक्याचा आन बान आणि सांड, स्वयंघोषित कवी, स्वयंघोषित पैलवान आणि स्वयंघोषित समाज प्रबोधनकार. लोक ज्याला प्रेमाने Jhumbalya pahilwan, थर्माकॉलचा माणूस आणि सिन्नरचा किन्नर देखील बोलतात. अतिशय निंदनीय, लाजीरवाण आणि गुबाबदार व्यक्तिमत्व सदाभाऊ गुरुकुल म्हणजे सदाशिव गुरुकुल. कोणीही धक्काबुक्की करणार नाही सदाभाऊला शिव्या देण्यासाठी. प्रत्येकाने आळीपाळीने या. आपला कमेंट बॉक्स उघडाच आहे, त्याचा जरी बंद असला तरी तुम्ही त्याच्या स्वागताप्रित्यर्थ चार शब्द नक्कीच लिहून जा. दोस्तो, दिल थाम के बैठो क्योंकि आ रहा है नाशिक जिल्हे का सांड. थोड्याच वेळात सध्याचं आगमन होणार आहे. प्रत्येकाने त्याच्या स्वागतासाठी चार शब्द नक्कीच लिहावे. आणि आला आहे तो सध्या गरिबांच्या बी वॅगन मध्ये म्हणजेच बुलेरो मध्ये. अतिशय लाजीरवान आणि गुबाबदार व्यक्तिमत्व असा ते सध्या सदाभाऊ गुरुकुल उर्फ Jhumbalya pahilwan.
असं की दिल्ली करती पिकअप वाली हवा.
कशी वाटली एंट्री? हा सोप्पा खेळ का? झुंबळ्या बोलते झुंबळ्या. सदाभाऊ म्हटल्यावर थोर कवी. आता थोर कवी म्हणल्यावर थोड्या कविता ऐकून जातो पर्यंत मी तो बाहेर आला का बघतो. लई येडवे नाही बाहेर येऊन थांबायची.
हे तुझ्यासाठी आई, पैशाचा घमंड आपल्या पुढं चालत नाही, आकडू संघ आपण बोलत नाही. सिन्नरची आहे आपण आणबान शान, महाराष्ट्राला माहिती आहे सदू पैलवान. कपड्यावरून माझी तब्येत बारीक वाटते, माझा डंबेल उचलताना भल्या भल्यांची फाटते. जे बोलतो ते तोंडावर बोलतो, भल्या भल्यांना मी डायरेक्ट बोलतो. चहाना तितका हाय आपण येडा, नडला त्याला लावितो डायरेक्ट घोडा. माल दिसला कवळा, झाला हा बावळा. आणि तो म्हणला नाही, मैं तेरा राजा तू मेरी राणी, दुसरं नको आपल्याला कोणी, म्हणून तर पडा ना पाणी. आमोर काय झालं तुम्हाला रागवायला, आम्ही तुमचे. आमोर काय झालं तुम्हाला रागवायला, डबल ऐका, तुम्हाला टाइम नाही लागणार एका टोल्यात हागवायला.
कशा वाटल्या सध्याच्या कविता? आहे का कोणत्या पुस्तकात अशा कविता? विसरले साहेबांनंतर सध्याचाच नंबर लागतो कवितांमध्ये.
समजून सांगा रे, माझ्या बायकोला कायमच वाईट वाईट शिव्या देते, यांना सांगा बर का, नाही तर ना भ्यांचो तू कुठला असला ना भाई, तुझ्या नीट घालीन पाया, तुला हत्यारं चालवते ते आम्हाला हात नाही का?
अरे कोणी सदाभाऊच्या बायकोला शिव्या दिल्या? अरे तिला कायला शिव्या देता दादांनो, त्याला शिव्या द्या. तिलाच पस्तावा आला त्याच्याबरोबर लग्न करून, वरून 4-5 पोरं पण तयार केले तिने याच्यासाठी.
म्हणत असतील, देवा कशाला आम्हाला याच्या पोटी जन्माला घातलं, याला कळू कसं नाही राहिलं, आम्हाला लग्न झाल्यानंतर याच्यामुळे लई त्रास होणार आहे पुढे जाऊन देवा. आता बॉडी बिल्डिंगच्या कॉम्पिटिशन मध्ये यांना बबडीला पण टक्कर दिलेली. आणि सध्याचं म्हणजे कसं झालंय ना, बॉडी आहे ताडभर आणि बोलबच्चन देतोय माडभर.
माझा मित्र 2 दिवस जिमला गेल्यावरती, अरे नमुन्या, तू जेव्हा जन्मेल नव्हता ना तेव्हा माझं लग्न झालंय, मला 41 रनिंग चाललंय. ए चल बाप को मत शिका, चल तू बापाला शिकवतो का आता कसा व्यायाम करायचा? अरे वयवत चाललं. मी जेव्हा 20-22चा होतो ना, 20-22चा, एका टोल्यात दगड उडीत होतो. तू तरी बॅटना बॉल उडीतो, मी हाताना दगड उडीत.
अरे सध्या ती बॉडी नाहीये, तो तुला न खाल्ल्यामुळे आलेला दुबळेपणा आहे. तुला कोण समजून सांगणार सध्या बॉडी कुठे आहे तुझी? आणि मला एक सगळ्यात महत्वाची गोष्ट सांग, तू दोन्ही बगलांमध्ये काय अंडे विंडे लपवले का कोंबडीच्या सारखा असा असा चालत राहतो?
लागतो बॉडी का कमवायला बुवा, काय खावा लागतो, काही बी खाय, मिरची भाकर खाय, पण जिद्द कर.
तुझ्यापेक्षा माझी बॉडी झाली, काढू शर्ट बोल. अरे सध्या तुझ्यापेक्षा भारी बॉडी आमच्या इकडे चर खाणाऱ्यांची, पण ते तुझ्यासारखे बोल बच्चन नाही देती, व्यायाम करा ना आमक करा.
आता पा आपल्यात काय धमक आहे, कसा वाजवतो खान. आमोर काय झालं तुम्हाला रागवायला, आम्ही तुमचे. आमोर काय झालं तुम्हाला रागवायला, डबल ऐका, तुम्हाला टाइम नाही लागणार एका टोल्यात हागवायला.
ते कशाला उद्योग करतो एवढे, एखादी शिरबीर फाटली तर वशील याडा. सगळ्यात महत्वाची सूचना, ज्यांना कोणाला बद्ध कोष्ठात आहे, काही केल्यानं हागायला येत नाही, त्यांनी त्वरित सदा संघ संपर्क साधा. सध्या एका चापटीत हागायला लावतो. आणि विविध मुद्द्यांवरून लोकांना बोलबच्चन आणि समाज प्रबोधन देणारा सध्या मात्र दिव्याखाली अंधार आहे. तो जर कधी चिडला तर खूप घाण घाण शिवाय देतो, ज्या तुम्हाला सहन पण नाही होणार.
त्याला मर्यादा राहती, आणि तुम्ही कवर तुमच्या आई घालायची बुवा कमेंट खाली, यालाही मर्यादा राहती ना. कोणाला तक्रार करायची असन, कुस्ती खेळायची असन, ये तुला जगायचे तुझे दिवस जवळ आले माझ्या नादी लागायचं म्हणल्यावर. बँचो तो लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला कमेंट करताना, मी कशाला शिव्या घालीन. व्हिडिओ पाहायचा तर पाहायचा, नाही तर नीट आई घालायची. हा लई धमक आहे तर फोन नंबर दे एकटा, मी काय कमेंट मध्ये टाकायला रिकामा नाही. कोणता बिगर बापाचा पोटचा 10-12 काढेल मला फोन करतो. तू पर्सनल मला मेसेज मध्ये कॉल कर, मग तुला दाखवतो कस काय. लोकांनी किती सहन करायचं बुवा, आणि मेकावर तुमचं सहन करायचं रे. कोणचा कोणा किती कुठं काढलाय तो माहित नाही, तो मला कमेंट करतो हरामखोर. रामायण सांगतो, महाभारत सांगतो, माझी मी गाणे टाकीतो, बाई संग तरी फुटू संग, तुमच्या बायको संग टाकला का?
तर तुमच्या बहिणी संघ टाकला तरी तुमची आई घालत्याच चिड. अरे तुम्ही 12चे काढेल जर नादी लागले ना, उभ्या ना फोडीन, उभ्या ना, ध्यानात ठेवा.
त्याचा चाहता वर्ग एवढा दांडगा आहे ना की सध्याच्या प्रत्येक व्हिडिओला आवर्जून लाईक करतात आणि कमेंट करतात, कमेंटमध्ये शिव्या देतात. आणि काही दिवसापूर्वी सध्याने जेव्हा कमेंट बंद केल्या तेव्हा लोकांनी त्याला घरी जाऊन शिव्या दिल्या.
माझे जेवढे मनाचे मित्र आहे, मला जेवढे चाहते तेवढ्यांनी केलं, बाकीच्यांनी मला नुसतं घोडं लावायलाच फॉलो फॉलो करेल का?
आणि मी तर ऐकलं सध्याला जावई पण आहे. मग आता विचार करतोय सध्याला नेमकी पोरं किती, बायको तिकडे काम करू करून मारायला झाली ना, हा इकडे जीन्स पॅन्ट आणि टी शर्ट घालून व्हिडिओ काढून राहिलाय. तिकडे ती बाई उन्हात तानात काम करते ना, हा रिकामा बोंबलत फिरतो, याला भेट त्याला भेट. तोच कसं माहिती का, रिकाम्या टायमामध्ये तो आचक शक्तीचे पुचट प्रयोग करत असतो. म्हणजे ट्रॅक्टरला ओढून पाहिन, हे दगड उचलीन ते दगड उचलीन, रिकामे उद्योग करीन, नांगराला बुक्क्या मारीन, अँगलला बुक्क्या मारीन, कुळवाला बुक्क्या मारीन, कुळो पोरीला बसून वडीन, हे रिकामे उद्योग करीत राहतो ना. हा त्याचा कंटेंट आहे इंस्टाग्रामचा आणि लोक त्याला अजिबात डिससॅटिस्फाईड करीत नाही. लोक त्याला भरपूर शिव्या देतात आनंदात. एक काळ होता जेव्हा नवीन नवीन सदाभाऊने व्हिडिओ काढायला सुरुवात केली होती, लोक त्याचा कमेंट बॉक्समध्ये विनयभंग करायचे, पण लोकांना तेवढीच मजा यायची. दिवसभराचं टेन्शन असणारे लोक सदाभाऊला पंचिंग बॅग म्हणून वापरायचे आणि त्याला भडाभड शिव्या द्यायचे आणि निघून जायचे. त्यामुळे सदाभाऊचे फॉलोअर्स पण तगडे वाढत होते. पण अचानक सदाभाऊने कमेंट बॉक्स बंद केल्यामुळे काही लोक ज्यांना सदाभाऊला डेली शिव्या द्यायची सवय लागली होती त्या लोकांनी त्याला घरी जाऊन शिव्या दिल्या. जोपर्यंत कमेंट बॉक्स ऑन होता तोवर त्याच्या व्हिडिओला भरपूर सारे व्ह्यू येत होते आणि ते काय येत होते ते सदाभाऊला पण माहित नव्हतं, मला माहिती आहे, मी सांगतो की कमेंट वाचायला आलेले लोक त्याचा पूर्ण व्हिडिओ बघायचे आणि कमेंट वाचूनच खुश व्हायचे. त्याच्या कंटेंटला कोणीच विचारत नव्हतं. खाली दिलेल्या शिव्यांना आणि कमेंटलाच लोक बघून आनंद लुटत होते. साध्या सुद्याने सध्याचा नाद करू नये. सध्या म्हणजे लय खतरनाक माणूस. एक दिवस सिन्नरच्या बस स्टॉपवर चार कुत्र्यांमध्ये लहान पोराचा गु खाण्यावरून वाद चालू होते. सध्याला वाटलं सिन्नरमध्ये माझ्यापेक्षा ताकदवर कोण जन्माला आला. सध्या तिथे गेला. आता सध्या किती खतरनाक आहे तुम्हाला माहिती आहे. सध्याने ते चार कुत्र्यांना धूळ चाटवली आणि स्वतः मात्र बक्षीस म्हणून तो गु खाऊन घेतला. एवढा खतरनाक सध्या आहे. चार कुत्र्यांना गु खाऊन नाही दिला तर तुम्हाला कसं जमून देईन सांगा पोरांनो. तरी तुम्ही कमेंट करता त्याच्या ह्याच्यामध्ये, त्याला काय फरक पडत नाही. त्याने त्याचा कमेंट बॉक्स ऑफ केलेला आणि त्याला वाटेल तेव्हा तो कमेंट बॉक्स ऑन करतो आणि तुमच्या शिव्या खाऊन परत कमेंट बॉक्स ऑफ करून टाकतो.
तुम्हाला असं वाटत असून सदाशिवला एखाद टायमाला फार गाढव वागवतो आणि तुम्हाला माहिती का माझ्यावर काय अन्याय झाला?
सध्याचे काही बोलबच्चन व्हिडिओ आहेत जे त्याने चुलीपाशी बायको समोर शूट केलेले आहे. त्या व्हिडिओमध्ये दिसतंय की त्याच्या बायकोला त्याच्यामध्ये काहीच इंटरेस्ट नाही. तू काही कर बाबा, तू तिकडे झक मार, आम्हाला काहीच घेणं देणं नाही, तू तुझं तिकडं चालू दे, आम्ही आमचं इकडं चालू दे. असाही तुझा आम्हाला काही फायदा नाही. तू दिवस रात्र नुसता व्हिडिओ काढत राहतो, नवे नवे कपडे घालतो, बुट बिट घालतो, इकडे आम्ही काम करू करू मारायला लागलो. कोण लोक जे सदाभाऊला भेटायला येतात मला तेच कळत नाही. नेमके सदाभाऊला भेटायला येत्या की सदाभाऊ कसा आहे आणि त्याचा विनयभंग करायला येतात, मला तेच समजत नाही.
आणि प्रत्येक जण गेल्यावर सदाभाऊला एकच प्रश्न विचारतो की लोक तुम्हाला एवढे शिव्या का देतात? मी तर म्हणतो सदाभाऊ इकडे दगड उचलून नांगराला बुक्क्या मारून आचार शक्तीचे पुचाट प्रयोग करण्यापेक्षा तो मिलिटरीत भरती होय ना पाकिस्तानच्या लोकांना उचलू उचलू आपण. सदाभाऊला वाटतं आपण इंदुरीकर महाराज आहे आणि मला तर एक वाटतं सदाभाऊला भेटायला जाणार लोकांना या गोष्टीची भीती वाटत नाही का हा आपली चव घालू शकतो या व्हिडिओमध्ये? बिंदास लोक त्याच्या व्हिडिओमध्ये उभे राहतात, मी तर नाही राहू शकत बाबा. मी तर म्हणतो जेव्हा सदाभाऊ नांगराला बुक्क्या मारतो, कुळवाला बुक्क्या मारतो किंवा त्या अँगलला बुक्क्या मारतो ना, त्याच्यानंतर त्याची जी ऍक्शन असते ना ती ऍक्च्युली दुःख असतं, ते त्याला खूप लागलेलं असतं, पण ते कोणाला समजत नाही, लोक फक्त त्याची मजा घेतात.
पुरी काय सांगा त्या नीट ऐका, रातचा किस्सा मारायला येणाऱ्यांचा. काय रे पुरी, काय तुम्ही घाबरले ना?
मग आम्ही घाबरलो.
आणि कोणी लोक या पुरीला त्रास द्यायला गेले होते? अरे मी काय म्हणतो, त्यांच्या बापाची शिक्षा त्या पुरीला कशाला द्यायची? सध्याला हाना सदाभाऊ ढगात आहे, कारण सदाभाऊ स्वतःलाच नाशिक जिल्ह्याची आणबान शान म्हणतो आणि फेमस पर्सनॅलिटी म्हणतो, रील स्टार म्हणतो. आता नेमकी कोणत्या अँगलला याच्या कमेंट बॉक्स जर ओपन केला तर लोक याला शिव्या जातात, मग हा कुठल्या पद्धतीने फेमस? अरे भाऊ तू प्रख्यात नाही, तू कुख्यात आहे. चला तर मित्रांनो, सदाभाऊवर खूप मुक्ताफळं उधळली, खूप विनयभंग केला त्याचा. आता पुढील व्यक्ती कोण हे मला कमेंटमध्ये सजेस्ट करा आणि अजून पण ज्याने चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्याने चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आपल्या नवीन व्हिडिओची अपडेट डायरेक्ट आपल्याला मोबाईल स्क्रीनवर दिसेल. आणि मी या व्हिडिओवरती 50K view claim करतो. मला आशा आहे की तुम्ही माझ्या अपेक्षेची पूर्तता कराल. धन्यवाद.